नमस्कार, आपण पाहत आहात ABN Express News.
शेतकऱ्याचा मुलगा रत्नदीप जगदाळे यांचे एम पी एस सी परीक्षेत नेत्रदीपक यश. करमाळा तालुक्यातील पूर्व भागात असणारे इसरे गावातील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक व प्रगतशील शेतकरी स्वर्गवासी बाळनाथ मनोहर जगदाळे यांचे सुपुत्र श्री रत्नदीप जगदाळे यांची महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत सत्तावीसाव्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन त्यांनी गावात एक नवा आदर्श निर्माण केल्यामुळे पंचक्रोशीतून त्यांच्यावर स्वागताचा वर्षाव होत आहे. मागच्या वर्षी त्यांची संयुक्त परीक्षेमार्फत गट ब मधून तिन्ही पदाला गवसणी घातली होती. त्यांचे शिक्षण हे गावातील प्राथमिक शाळेत झाले. तसेच उच्च शिक्षण हे पुणे येथील सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय येथे झाले. त्यांनी पदवीनंतर पुढे अतिशय जिद्दीने, चिकाटीने अभ्यास करून या पदाला गवसणी घातली. आपल्या परिस्थितीचा विचार न करता जिद्द आणि सातत्याने अभ्यास केल्यास यश नक्की मिळते. त्यांचे मोठे बंधू पोलीस उपनिरीक्षक, चुलते माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापक, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जिद्दीने अभ्यास केला असे त्यांनी सांगितले. त्यांच्या यशाने पूर्व भागातील पंचक्रोशी सर्व तरुणांमध्ये आनंदाचे वातावरण तयार होऊन एक आदर्श निर्माण झाला आहे. या निवडीनंतर गावामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत मिरवणूक काढून साखर पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला.
आहे. आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.